शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 16 ऑगस्ट 2024 शुक्रवार. आजपासून राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे, पाऊस सक्रिय होणार आहे. तर मित्रांनो, राज्यात बऱ्याच दिवसांपासून पावसाची उघाड पाहायला मिळत आहे आणि शेतकरी बांधवांना पावसाची गरज देखील असताना आता उद्यापासून आणि आज रात्रीपासून काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठा पाऊस सुरू होणार आहे. तर जाणून घेऊयात हा कोणत्या भागांमध्ये पाऊस असेल याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, लगेच आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील वातावरणात मोठा बदल होऊन मराठवाड्यातील लातूर, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव तसेच विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूरच्या परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. त्यासोबतच अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, त्यासोबतच मराठवाड्यातील संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्रीपर्यंत होऊ शकतो. मध्य महाराष्ट्रात पहिलेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह भाग बदलत हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात आज झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्यापासून पुढील 3 दिवस राज्यातील सर्वच भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, मोठा पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील आज सायंकाळी वातावरणात बदल होईल. तर रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या सर्वत्र परिसराचा समावेश असेल. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणात देखील मोठ्या पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागांमध्ये आज रात्रीपर्यंत होऊ शकतो. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.